क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
गुरांची वाहतूक करणाऱ्या मालवाहू ट्रकसह पायलटिंग करणाऱ्या इनोव्हा कारवर आंबोली पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. आज रविवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. यात कर्नाटक येथील चार जणांना ताब्यात घेण्यात आलं असून ट्रक आणि इनोव्हा कारसह एकूण एकोणतीस लाख आठ हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून होणाऱ्या वाढत्या गो तस्करीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करत दाणोली लाठीवरून ही गाडी पुढे गेलीच कशी, असा सवाल गोरक्षकांनी उपस्थित केलाय. रविवारी सकाळच्या सुमारास गुरांनी भरलेला मालवाहू ट्रक एम एच दहा झेड शून्य पाचशे त्रेसष्ट हा सावंतवाडी आंबोली मार्गे कर्नाटक राज्यात जात होता. गुरांनी भरलेल्या या गाडीसह एक किंग लोगो असणारी इनोव्हा कार के ए एकोणीस ए ए एक्क्याण्णव सत्तावन्न पायलटिंग करत होती. गुरांच्या कत्तलीसाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून अशा प्रकारची तस्करी केली जाते. याआधी गोरक्षकांकडून असे प्रकार उघड करत संबंधितांना पोलिसांच्या स्वाधीन केलं होतं. आज आंबोली मार्गे कर्नाटकात जाणाऱ्या या गाडीची आंबोली चेक पोस्टला तपासणी केली असता त्यामध्ये तब्बल नऊ बैल आढळून आले. हौद्याला प्लास्टिक बांधून ही तस्करी केली जात होती. यातील एक बैल हा जखमी अवस्थेत होता. दरम्यान आंबोली पोलिसांनी गो तस्करी करणाऱ्या दोन्ही गाड्यांसह कर्नाटक येथील चार युवकांना ताब्यात घेतलं. इनोव्हा कार ट्रकसह तब्बल सत्तावीस लाख आठ हजार आणि दोन लाखांचे बैल असा मिळून एकूण एकोणतीस लाख आठ हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम वीसशे पंधरा, प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबतचा अधिनियम एकोणीसशे साठ, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे एकोणीस प्रमाणे, मोटर वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे या गुन्ह्यातील आरोपी सैफ अली अयूब हुसेन मडीवाले वय तीस वर्ष, राहणार जळगाव पिरणवाडी जिंदतनगर, तालुका जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक, अदनान रमजान बेपारी वय तेवीस वर्ष, राहणार कसाई गल्ली कॅम्प, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक, नवीद अली खान मोहम्मद अली खान पठाण वय बत्तीस वर्ष, राहणार बेळगाव पिरणवाडी, तालुका जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक आणि ईसा बहुद्दीन बेपारी वय तेवीस वर्ष, राहणार बेळगाव मार्केट इस्टेट, तालुका जिल्हा बेळगाव यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात आले.
या चौघांनाही पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आले आहे. मालवाहू ट्रकसह पायलटिंग करणारी इनोव्हा कार सावंतवाडी पोलीस ठाण्यात जप्त करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक तानाजी नारनवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रमोद पाटील, पोलीस हवालदार दीपक शिंदे, पोलीस नाईक मनीष शिंदे, पोलीस हवालदार अभि कांबळी, पोलीस कॉन्स्टेबल आनंद बरागडे पिरणकर यांनी ही धडक कारवाई केली. गोवा राज्यातील करासवाडा शिकेरी येथील गोशाळेत सुखरूप पाठवण्यात आले. दरम्यान याची माहिती मिळताच गोरक्षकांसह बजरंग दल, विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी सावंतवाडी पोलीस ठाण्यात धाव घेतली. यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून वाढलेल्या गो तस्करीबद्दल तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. तर आंबोली पोलीस लाठीला पकडलेली गाडी दाणोली लाठीवरून पुढे गेली कशी, असा सवाल देखील गोरक्षकांनी यावेळी उपस्थित केला. शासनानं याकडे गांभीर्याने बघून गो तस्करीचे प्रकार तातडीनं थांबवावेत अशी मागणी उपस्थितांनी केली आहे.